कुठला आहे रे फटाकड्या?
Item bomb.
भाभी काय तुमची इथं क- करा करा सांगा.
मला काय माहित?
आ, मिनी चिंबोरे दिलेले आहेत. हा?
एक आयटम मला नाही माहित.
मला नाही माहित आयटम आहे भाभींची इथं बघ. सो नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. ना आली व्हिडिओ करायला ॲक्च्युली टाईम पण भेटत नाही. तर आज गेलतो फुल मार्केटला, येताना चिंबोऱ्या भेटल्या आणि ते हंडल्या ते बघा तुम्हाला दाखवतो.
हा, इकडे बघा.
या बघा चिंबोऱ्या. नाही कियान कियान पका खुश झाले चिंबोऱ्या बघून. हे बघा कसा काम पक्क्या मोठ्या आहेत, तसं गाव बघल्यावर नव्हते चिंबोऱ्या, कशा चिंबोऱ्या आहेत.
मी तर बघलेला व्हिडिओ मोबाईल वर धरले धरले.
हे बघा कसा काम. हे बघा एक एक पांघरा असा एकच येईन जेवल माणूस असा पांघरा नाही. बघा आता धुरू दाखवतो, धुरू पण धरतो बघा. बघा आता यांची भीती झाली कमी एकदम धुरूची. धुरू तर बेधडक असतो आमचा बिंदास.
धुरू तर थोडा घाबरा, आम्ही डायरेक्ट याला इथं मधून धरता.
हा
धुरू थोडासा घाबरा, आम्ही डायरेक्ट इथं मधून धरता.
हा ग
हो.
धर मग मोठी धर तू, चल.
मोठीवाली मोठीवाली जिवंत का?
तर बघा आता तुम्हाला कियान कियान मोठी उचलेली आहे बघा, दाखवतो तुम्हाला.
मोठीवाली जिवंत का?
नाही हे बघा उचल. हे बघा घाबरल्या बाहेर पटांगऱ्या वाजल्या, बाहेर पटांगऱ्या वाजल्या नाही इकडे घाबरल्या नसेल. तर चला तुम्हाला आता रेसिपी पण दाखवीन थोडं टायमान.
चल, आपण दोघं उचलू तर.
हे बघा, हे बघा कशी घाबरता नाही बघा.
ए, काय?
तर मंडळी आता चिंबोऱ्या बघा तोडलेल्या आहेत. हे बघा लय झाल त्या, त्याच्या मुलं चार पाच वाटं केलं ना, बरेच जणांना वाटून दिल्या ना. आता घेतल्या बनवायला ते पण दाखवतोय बघा. आता हे बघा कुकर मध्ये बनवायचे होते मस्त पैकी फटाफट शिट्या होतील, म्हणजे आम्ही जेवायला मोकली ना. आज सोना बनवतो चिंबोऱ्या, त्या पहिल्यांदाच बनवणार आहे, नाही तर आम्ही बनवतो त्या भरलेल्या असतात चिंबोऱ्या ना. इकडे बघा बाबी आमची बालगी आहे, आमचे छोटे बेबीची, ती टाइम काढून आलेली आहे जरा वेळ तिच्या इकडं. इकडे बघा आता नाही आमची पिबू, ही बघा पिबू, शाबास. आता कुकर मध्ये टाकलेला तेल ना तुम्हाला साहित्य दाखवता क क घेतलेला ये ना अद्रक लसूण पेस्ट ना इकडं ह ह्यो आमचा आगरी मसाला घरान कुटलेला, हळद, जिरा पावडर, ही हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि मीठ आणि खोबऱ्याचा वाटा ना तो नंतर टाकू, ते दाखवतो तुम्हाला.
वाटण पडले.
हे बघा खोबऱ्याचा वाटा पण मस्त आम्ही पहिलेच बनवून ठेवतो, ते कसं नंतर टाइम नको लागायला.
आता बेबीच्या मुलं टाइम भेटत नाही जास्त.
आता छोटी बेबी आहे त्याच्यामुळे टाइम नाही भेटत, मग आधीच आम्ही बनवून ठेवतो सगळं काही पेस्ट असतील त्या.
जसं टाइम भेटेल तसं करून ठेवतो आम्ही.
न बघा आता तेल तापलेला, त्यांनी टाकले अद्रक लसूण पेस्ट पहिलेच. हे बघा,
चांगलं.
हे बघा अद्रक लसूण पेस्ट लाल झालेली आहे मस्तपैकी. आणि आता टाइम मसाला टाकायची. हे बघा सगळे एकदाच टाकलं म्हणजे कसं टेन्शन नाही, हे टाका त्या टाका. आणि आता मसाला पण शिजवून घ्यायचं पहिले. हे बघा आता शिजलेला आहे, आता टाकल्या चिंबोऱ्या टाकायची टाइम आलेला आहे. बघा चिंबोऱ्या टाकायचा टाइम आलेला आहे. बघा पांघरं कसं एक एक याचं चार चार पाच पाच तुकडं केलं तर नाही, पहिल्यांदाच आणलेल्या होत्या ना. आता चालू आहे गरम पाणी टाकलेला जागत, जेणेकरून लवकर उकळा येईल. टाइम पण झालेला जसं जेवायचा ना. बघा आमचा कियान एक तर गॅलरी फटांगऱ्या वाजवतो. कुठला आहे रे फटांगऱ्या?
आयटम बॉम्ब, आयटम बॉम्ब सारखा आहे.
माचीच बॉम्ब घेतल्या ना बघा, आयटम बॉम्ब म्हणतो,
बीडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब जा
नाही.
ना. हे बघा आता गरम पाणी टाकलेला, उकोला पण आलेला मस्त ना. आता टाइम हा तो वाटण खोबरा वटलेला त्याची पेस्ट टाक कलत घेतले. सुके सुका खोबरा आम्ही पहिले भुजून घेतो, नंतर मग वटतो. तवा जरा मस्त वाटतं, एकदम फ्लेवर येतो ना. आता टाकले सुका खोबरा ते पाणी ना अजून टाकायचं.
बघतो ना पलटी होईल
बघा पांघर बघा, तुम्हाला दिसतील कसं दणके. हे बघा तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेलच नक्की. चला पाणी टाकतो का?
जरासं.
टाक जरासं टाक पाणी. चला हे बघा पाणी मग गरमच आहे, त्याच्यामुळे उकळा कंटिन्यू चालू आहे. बोल
झोपवायचा तिला.
ती काय झोपणार नाही आता, अख्खा दिवस झोपली ती. नाही बघा आता ढाकण लावायला घेतले, तीन चार शिट्या जाओ नाही रे, तीन चारच ना. ए किती?
चार तर जायलाच लागतील ना.
हम्म चला चार शिट्या झाल्या झाल्या चार शिट्या झाल्या ते टाटा लगेच भरायला मोकली आम्ही.
असं मोठं
<laughs> ना ना तुम्हाला आता वरती काय आयटम होते बघायला भेटतील बघा, बघायला म्हणजे तुम्हाला अक्काला भेटतील का ते आयटम. बाबी काय तुमच्या इथं करा करा सांगा.
मला काय माहित.
एक आयटम एक आयटम मला नाही माहित.
मिनी चिंबोरे दिलेले आहेत. मला नाही माहित आयटम आहे बाबींची इथं बघा.
ही आऊ,
हे आयटम काय असतं ते मला पण समजेल, मी नंतर जातो बघायला.
आमची बाबी आज आऊ बोलायला शिकले सांगा.
ना आमची छोटी बाबी आहे बघा, याच आऊ बोलायला शिकलेली आहे. दिवाळीचा दुसरा दिवस आहे ना आता. ते बघा कुकर शिट्यांसाठी रेडी आहे, वाटच बघतोय कोणी येतं म्हणजे शिटी मारायला मोकली
ऐ
ना. मंडळी तुम्हाला दाखवतो आता कियान आमचा फटांगरे वाजवते बघा, ते पण दाखवता गॅलरी. हे बघा कुठे आला हे बघा, फुसकी फुसकी.
आता दुसरी ती बघा आता गेली.
हा कुठे गेली ही बघा, ही दुसरी.
ती बघा तिथं.
आय शाबास. कसा कियांचा काम कुठे आला तो कियान, कियांचा काम एक नंबर. वाजवून दे आता त्यांचीच मजा, बाकी काय बोलता नाही.
बोनस मिठाई खायला या बरं.
बोनसची मिठाई मला तर ना पटत तरी दोन तुकडं खाल्लं मी कसं कसं. आपण साधा आम्ही साधे लाडू वाली माणसं, मोतीचूरचा लाडू,
मोतीचूरचा लाडू साधा असता.
मोतीचूर लाडू लय भारी असतात, मला तर तेच पटतं. ही बघा एक शिटी झालेली आहे. तर मंडळी बघा आता चार पाच शिट्या, एक शिटी जास्तच झालेली आहे. आणि आता घेतले खोलाला आणि टाकायची कोथिंबीर त्याने जराशी. बघा कसा कसं काम हो बघा, हे बघा. हम्म हे बघा आता टकली वर्षात कोथिंबीर थोडस फ्लेवर साठी लागेल थोडस. तर बघा कसं काम हो बघा.
बस.
बस बोलतो. <laughs> चल लाव टाकान आणि ठेव जरा पॅक करून मस्त.
कोथिंबीरचा फ्लेवर उतरायला.
पुन्हा आता नंतर दाखवत आहोत जेवायला जेवतो. आता जरा दुसरा काम ह तो करू, नंतर जेवू थोडे टाइमान.
दिवाळीचा फराळ.
थोडासा काम म्हणजे तो आपला दिवाळीचा नेहमीप्रमाणे असतो तो फराळ द्यायचा बनवायला. लाडू, लाडू म्हणजे करंजी, करंजी लाडू नाही आम्ही बनवत, करंज्या बनवायच्या आज. ते पण रव्याचा सारण भरलेले आणि माझे फेवरेट म्हणजे मैसूर सुतारफणी त्यांचा सारण एक येईल तसं बनवायचे आहेत. तर मंडळी हे बघा, याच ते चिंबोऱ्यांची रेसिपी मध्ये बनवलेले आहे, चिंबोरे आहे ते बघा. आणि सुकटीची चटणी आहे, तांदळाची भाकर आणि भात घेतलेला जेवायला. आता तुम्हाला सांगताव कशी टेस्ट झालेली आहे. मस्त झाले, तुम्ही बनवून बघा, रेसिपी तर दाखवलेली आहे ना, ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.